टेलिकॉम सेक्टरमध्ये टाटांचे TCS आणि अंबानींचे Jio यांच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये मोठी स्पर्धा निर्माण होऊ शकते असे संकेत दिसत आहेत आणि याला कारण आहे BSNL आणि टाटा यांच्यामध्ये झालेला 15,000 कोटी रुपयांचा करार, ज्याच्याद्वारे TCS आणि BSNL एकत्रितपणे येणाऱ्या काळामध्ये देशभरातील 1,000हून अधिक गावांमध्ये 4G service जी आहे अतिजलद गतीने देण्याचा प्रयत्न करणार आहेत. आता बघा, प्रमुख टेलिकॉम ऑपरेटर्सकडून गेल्या काही काळामध्ये जी काही दरवाढ झाली त्याच्यानंतर भारतातील बरेच लोक BSNL मध्ये परत जाण्याचा अर्थात पोर्ट करण्याचा विचार करतायत. सर्व प्लेयर जे आहेत मार्केटमधले त्यांनी मंथली, क्वार्टरली आणि इयरली जे प्लान्स आहेत त्याच्यामध्ये 25% वाढ केलेली दिसून येते आणि याच संधीचा फायदा घेण्यासाठी BSNL नवीन प्लॅन आणताना दिसते. यासोबतच सध्याचे जे काही त्याचे प्लॅन आहेत त्याच्यामध्ये ते अतिरिक्त फायदे देण्याचा सुद्धा विचार करतायत, जेणेकरून सध्या जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीचा अधिकाधिक फायदा घेता येईल. सरकारी मालकीची ही कंपनी जी आहे ती पुढील महिन्यामध्ये देशभरामध्ये आपली 4G सेवा सुरू करण्याची शक्यता आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी अगदी त्यांचे जे काही एक्झिस्टिंग युजर्स आहेत किंवा येणाऱ्या काळामध्ये जे युजर्स त्यांच्यासोबत जोडले जातील त्यांच्यासाठी एक्साइटिंग ऑफरसुद्धा आणलेल्या दिसून येत आहेत. आता या सर्व स्पर्धेमध्ये भर कोणती पडलेली आहे तर टाटा आणि BSNL यांच्यामध्ये झालेल्या कराराची. आता हेही या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की BSNLचं नेटवर्क जे आहे हे तरीसुद्धा 4G पुरतंच मर्यादित राहणार आहे आणि इतर जे त्यांचे स्पर्धक कंपन्या आहेत या ऑलरेडी 5Gसाठी त्यांचं भांडवल गुंतवून झालेलं आहे, त्याच्यासाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते त्यांचं उभं करून झालेलं आहे. आज आपण टाटा आणि BSNL यांच्यातली डील काय आहे ती समजून घेऊयात, त्याच्यातून काय फायदा होईल ते बघूयात आणि BSNL खरोखर Jioला टक्कर देऊ शकतं का हे जाणून घेऊयात, BSNL Jio सारखी सर्व्हिस देऊ शकतं का हे जाणून घेऊयात आणि ह्या सर्व मुद्द्यांची सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण टाटा आणि BSNL यांच्यामध्ये डील काय झालेली आहे ती समजून घेऊयात. सरकारी टेलिकॉम कंपनी BSNL आपल्याला माहिती आहे, जी गेल्या 10-15 वर्षांपासून तिच्या अस्तित्वासाठी झगडतीये, तर ती कंपनी येणाऱ्या काळामध्ये 4G सेवा जोरदार सुरू करण्याच्या तयारीमध्ये आहे. सरकारने मागील वर्षीच 1 लाख BSNL 4G tower उभारण्यास मंजुरी सुद्धा दिलेली आहे आणि यासाठी BSNLच्या वतीने देशभरामध्ये हे 4G नेटवर्कसाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी टाटा समूहाची TCS जी आहे या TCSला 15,000 कोटी रुपयांची ऑर्डर सुद्धा देण्यात आलेली आहे. BSNL आता हे सर्व टॉवर ज्यावेळेस उभं करणार आहे किंवा एकूण जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणार आहे याच्यासाठी पूर्णपणे स्वदेशी उपकरणं वापरणार आहे, ज्याच्यामुळे त्यांना थोडाफार उशीर झाला असं सांगण्यात येते. पण अल्टिमेटली याच्यामुळे होईल काय तर या क्षेत्रातली स्पर्धा अजून तीव्र होईल, इंटरनेट स्वस्त होईल आणि फायनली फायदा जो आहे तो ग्राहकांनाच मिळेल. आता जे 4G वापरलेले आहेत आणि जे 5G वापरले त्यांना लक्षात येत असेल की 4G आणि 5G याच्यामध्ये असा खूप काही फरक पडणार नाहीये, म्हणून कदाचित ग्राहक 4Gला सुद्धा पसंती देऊ शकतात. आता या मोबाईल कंपन्यांच्या प्लॅन्सची चर्चा करण्याच्या अगोदर किंवा पोर्ट या विषयाला हात घालण्या अगोदर आपण 2016च्या अगोदर मार्केटमध्ये काय परिस्थिती होती याच्यावरती थोडासा प्रकाश टाकूया. आज आपल्याला जितके स्मार्टफोन युजर्स आपल्या आजूबाजूला दिसत आहेत ना, तितके 2016च्या अगोदर नव्हते. इंटरनेट महाग होतं, कॉलिंग महाग होतं. एकूणच जर का मोबाईल वापरायचं म्हटलं तर ते खर्चिक प्रकरण होतं. म्हणजे महिन्यासाठी 1 GB data जो आहे तो वापरायला लागायचा आणि प्लान्स जे आहेत ते सुद्धा खूपच महाग होते. बरं, पैसे खर्च जरी केले तरी सुद्धा नेटवर्क आणि इंटरनेट हे म्हणावं तसं मिळत नव्हतं. म्हणजे आजच्या दिवशी आपण जे बघतो व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्रामवरती किंवा इंस्टाग्रामवरती क्लिक जरी केलं आपण तर लगेच व्हिडिओ दिसायला लागतो किंवा तो लगेच डाउनलोड होतो. तर त्यावेळेस तशी परिस्थिती नव्हती. गोल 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 फिरत राहणार. अगदी जर का 400-500 MBची जर का फाईल असेल तर डाउनलोडिंगला लावून बसायचं आणि दुसरीकडे कुठेतरी फिरून यायचं, तोपर्यंत ती डाउनलोड होईल, अशी सर्व परिस्थिती होती. मग आजच्या दिवशी आपण जे काही कितीही मोठी फाईल असेल किंवा कितीही हाय क्वालिटीचा जरी व्हिडिओ असेल तरी तो अगदी सहजपणे मोबाईलवरती अपलोड करू शकतो, समोरच्याला पाठवू शकतो. त्यावेळेस ती परिस्थिती नव्हती आणि पैसे मोजून म्हणावी तशी सेवा जी आहे ती सर्व ग्राहकांना मिळत नव्हती. एकूणच जगासाठी भारत हे काही आकर्षक मार्केटसुद्धा त्यावेळेस काही झालेलं नव्हतं, कारण की ही परिस्थिती अशी होती, इंटरनेट उपलब्ध नव्हतं, सेवा जी आहे ती चांगली नव्हती. आणि मग एके दिवशी अचानक मार्केटमध्ये एंट्री झाली Jioची आणि सगळी गणितं बदलली. आजच्या दिवशी जर का आपण मार्केटमध्ये बघितलं तर या सर्व प्राइसेस वाढण्याच्या अगोदर हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जितक्या किमतीचे आपण चिप्स खरेदी करतो त्याच किमतीमध्ये 1 GB data आजच्या दिवशी आपण घेऊ शकतो. इंटरनेट जे आहे ते सुद्धा वापरता येते. म्हणजे काय, जरी ती चैनीची वस्तू झालेली असली तरी सुद्धा ती प्रत्येकाला सहज साध्य झालेली आहे, प्रत्येकाच्या खिशाला परवडणारी झालेली आहे. आणि सर्वांना परवडणारं इंटरनेट हे आलंच मुळामध्ये आपल्या मार्केटमध्ये Jioमुळं. नाहीतर अगोदर सर्व टेलिकॉम कंपन्या या फक्त आणि फक्त नफाच कमवत होत्या, सर्व्हिस त्या लेवलची देत नव्हत्या. Jioने मार्केट डिस्टर्ब केलं तर पण त्यांनी मोबाईल कंपन्यांसाठी जे मार्केट आहे त्याच्यामध्ये स्पर्धा मोठ्या प्रमाणात आणलेली दिसून येते. आता Jioमुळे झालं काय, तर सर्वसामान्यांच्या रेंजमध्ये हे इंटरनेट आलं आणि ते सुद्धा पाहिजे तितकं. आणि त्याच्यामुळे नंतरच्या काळामध्ये स्मार्टफोन युजर जे आहेत ते झपाट्याने वाढलेले दिसून येतात. मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत ते याच्यामध्ये आलेल्या सुद्धा आपल्याला दिसून येतात. Jioने जितके पैसे घेतले त्याच्याहून जास्त क्वालिटीची सेवा पुरवली आणि हे सर्वजण मान्य सुद्धा करते. आणि किमती सुद्धा अशा ठेवल्या ज्याच्यामुळे 2016मध्ये लॉन्च झालेली ही कंपनी जी आहे आजच्या दिवशी मार्केटच्या 35% हिस्सा जे आहे तो स्वतःच्या खिशामध्ये ठेवणे. Jioच्या या खेळामुळे झालं काय, तर मार्केटमधल्या बाकी कंपन्यांना फटका बसला, मान्य आहे, पण स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी या स्पर्धेमध्ये राहण्यासाठी त्यांनी सुद्धा रेट कमी केले आणि ज्याचा अंतिमतः फायदा ग्राहकांना झाला. याच वेळेस आपल्याला हे सुद्धा नाकारून चालणार नाही की Jioमुळे खूप साऱ्या कंपन्या या स्पर्धेमध्ये टिकल्या नाही, त्या बंद झाल्या किंवा त्यांचं मर्जर झालं. उदाहरणार्थ युनिनॉर बंद झालं, टाटा डोकोमो बंद झालं, एअरसेल बंद झालं.
आयडिया आणि व्होडाफोन हे स्ट्रगल करत होते, नंतर ते VI झालेलं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता आपली BSNL जी आहे ही पडली सरकारी कंपनी आणि ही सरकारी कंपनी अक्षरशः या स्पर्धेमध्ये या सर्व प्रायव्हेट कंपन्यांच्या मागे फरफटत आल्यासारखी दिसून येते. आता ही BSNL जर का प्रायव्हेट कंपनी जर असती तर ती केव्हाच बंद झाली असती, पण केवळ आणि केवळ सरकारी आहे म्हणून अजून सुरू आहे आणि अजून टिकून सुद्धा आहे. 2019 मधला जर का आपण डेटा बघितला तर आपल्याला लक्षात येईल की जगातील सर्वात स्वस्त इंटरनेट हे भारतामध्ये उपलब्ध होतं. आता Jioने काय केलं तर सर्वांना सवय लावली, प्रायव्हेट प्लेयर्स जे आहेत त्यांचा त्यांनी गेम केला आणि आता पद्धतशीरपणे त्यांनी त्यांच्या इंटरनेटचे आणि एकूणच सर्व्हिसेसचे रेट वाढवले आहेत आणि ग्राहकांसमोर पर्याय ठेवलेला नाही, ज्याच्यामुळं ग्राहकांनी आता jio boycott हा हॅशटॅग चालवलेला आपल्याला दिसून येतोय. BSNLमध्ये पोर्ट करण्यासाठी सुद्धा मोठ्या मोठ्या पोस्ट पडताना आपल्याला दिसत आहेत. आता BSNL की घर वापसी हा सुद्धा ट्रेंड मधल्या काळामध्ये सुरू होता. ग्राहकांच्या मनामध्ये BSNL वरती प्रेम कशामुळे आलेलं आहे तर अर्थातच Jioने किमती वाढवल्या आहेत म्हणून, नाहीतर इतके दिवस BSNL कडे कोणी ढुंकूनही बघायला तयार नव्हतं. दुसरीकडे जर का आपण बघितलं तर BSNL याच्यासाठी खरोखर तयार आहे का हा खरा प्रश्न आहे, कारण की ही कंपनी आत्ता कुठं भारतामध्ये 4G network launch करण्याच्या विचारामध्ये आहे, ज्यावेळेस या सर्व खाजगी कंपन्या 5G साठीचं इन्फ्रास्ट्रक्चर उभारून झालेल्या आहेत. हॅशटॅग व्हायरल होणं आणि रिॲलिटी याच्यामध्ये फार मोठा फरक आहे बघा. म्हणजे बघा, तुम्हाला जर का खूप मोठ्या प्रमाणामध्ये डाउनलोड संपूर्ण दिवसभरामध्ये करावं लागत असेल, वेगवेगळ्या फाईल्स तुम्हाला डाउनलोड्स कराव्या लागत असतील किंवा तुम्ही सतत नेट सर्फिंग करत असाल तर BSNL कदाचित तुमच्यासाठी चांगला ऑप्शन असू शकतो जर का तुम्ही वायर्ड कनेक्शन घेतलेलं असेल तर. पण जर का तुम्हाला तातडीने डाउनलोड करायचं असेल अगदी असं चुटकीसरशी, तर मात्र तुम्हाला BSNL वापरावं की नाही वापरावं याचा थोडासा विचार करावा लागू शकतो. 2022 मधला ट्रायचा डेटा असा सांगतो की जर का आपण 4G साठीचा ॲव्हरेज डाउनलोड स्पीड जर का बघितला तर Jio या ठिकाणी बाजी मारतं. त्यांचा डाउनलोड स्पीड जो आहे तो 21.21 Mbps आहे आणि भारती एअरटेल जे आहे त्याचा 17.9 Mbps आहे आणि BSNL जे आहे ते अगदी 6.1 Mbps पर्यंतच त्यांचा 4G साठीचा ॲव्हरेज डाउनलोड स्पीड आहे. गॅप जर का आपण बघितलं तर तो थोडासा कमी होतो ज्यावेळेस आपण अपलोडिंग स्पीडविषयी बोलायला लागतो. म्हणजे बघा, प्रायव्हेट प्लेयर्स जे आहेत त्यांचा अपलोडिंग स्पीड जो आहे तो 7.3 to 6.1 Mbpsच्या आसपास दिसतो, पण BSNL इथे सुद्धा या प्रायव्हेट प्लेयर्सच्या मागं आहे. त्यांचा अपलोडिंग स्पीड जो आहे तो 5.1 Mbps आहे. पण जसा आपल्याला डाउनलोड स्पीडमध्ये मोठा गॅप दिसत होता तसा इथं अपलोडिंग स्पीडमध्ये गॅप दिसत नाही. आता ज्यावेळेस आपण ह्या सर्व मुद्द्यांची चर्चा करतोय, म्हणजे अपलोडिंग स्पीडविषयी आपण बोलतोय, डाउनलोडिंग स्पीडविषयी आपण बोलतोय, तर खरोखर हा स्पीड इतका मॅटर करतो का किंवा इतक्या फास्ट सगळ्या गोष्टी असणं अपेक्षित आहे का? तर बघा, याचं उत्तर प्रत्येक युजरनुसार वेगळं असू शकतं. यासोबतच प्लॅटफॉर्म टू प्लॅटफॉर्म याचं उत्तर वेगळं असू शकतं. पण जर का तुम्ही नेटफ्लिक्स किंवा ॲमेझॉन प्राईम वरती व्हिडिओ बघत असाल तर रिकमेंडेशन असं आहे की ॲटलिस्ट 12 Mbps हे रेग्युलर यूजसाठी तुम्हाला लागेल आणि जर का तुम्हाला HD streaming हवं असेल तर 40 Mbps इतका स्पीड तुमचा असणं अपेक्षित आहे. पण जर का तुम्ही लोअर क्वालिटीवरती स्ट्रीमिंग सुरू ठेवलं तर 8 Mbps वगैरे सुद्धा तुम्हाला चालू शकतं. आणि जर का तुम्हाला ऑनलाईन गेम खेळायच्या असतील, जसं की PUBG वगैरे जर का तुम्हाला खेळायचं असेल तर मिनिमम डाउनलोड स्पीड जो आहे तो 24 Mbpsचा असला पाहिजे आणि अपलोड स्पीड जो आहे तो 8 Mbpsचा असला पाहिजे. नेमकं या ठिकाणी BSNL कुठंतरी कमी पडताना दिसते आणि अर्थातच डेटा जो आहे तो थोडासा 1-2 वर्षापूर्वीचा आहे. यासोबतच जर का तुम्ही रेग्युलरली व्हिडिओ कॉन्फरन्सवरती काम करत असाल आणि तिथे जर का तुम्हाला HD experience हवा असेल तर गुगलचं म्हणणं असं आहे की मिनिमम बँडविड्थ जी आहे ती अशा वेळेस 4 Mbpsची असली पाहिजे. जर का त्या ठिकाणी 10 व्हिडिओ कॉल पार्टिसिपंट आहेत तर 4 Mbpsची असली पाहिजे आणि आउटबाउंड सिग्नल्स जे आहे ते 3.2 Mbpsचे असणं अपेक्षित आहे. यासोबतच कव्हरेज आणि कन्सिस्टन्सी याचा जर का आपण विचार केला तर या ठिकाणी सुद्धा BSNL जे आहे ते इतर प्रायव्हेट प्लेयर्सपेक्षा खूप मागं असल्याचं दिसून येतं. म्हणजे बघा, जर का आपण बघितलं तर 4G connectivity जी आहे ती Jioची आजच्या दिवशी सगळ्यात भारी आहे. त्यांनी जास्तीत जास्त गावं जोडलेली आपल्याला दिसून येतात आणि अजून BSNLचं 4G आलेलं नाहीये, ते अजून 3G वगैरे ह्याच्यावरतीच अडकून पडलेले दिसून येतात. यासोबतच क्वालिटी जी आहे, व्हॉइस क्वालिटी म्हणा, डाउनलोडिंगची क्वालिटी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सुद्धा प्रायव्हेट प्लेयर्स हे BSNLच्या खूप पुढं असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे जर का कन्सिस्टंट क्वालिटी मेट्रिक्स जर का आपण बघितले, म्हणजे बघा त्याच्यामध्ये काय काय येतं, वॉचिंग व्हिडिओज, यासोबतच गेम खेळायचं असेल किंवा कॉन्फरन्स कॉल्स जर का अटेंड करायचे असतील तर प्रायव्हेट प्लेयर्स हे BSNLच्या पुढे आहेत. याच्याही पुढे जाऊन जर का आपण बोलायचं म्हटलं तर अंडर प्रेशर जर का बघितलं, Jio कसं काम करतंय किंवा BSNL कसं काम करतंय, ह्याच्या जर का काही टेस्ट घेतल्या, ओपन सिग्नल मेट्रिसेस आहेत, त्यांनी ज्या टेस्ट घेतलेल्या होत्या त्याच्यामध्ये Jioने जवळपास 63% टेस्ट ज्या आहेत त्या पास केलेल्या दिसून येतात आणि BSNLने अवघ्या 13% टेस्ट ज्या आहेत त्या पास केलेल्या दिसून येत आहेत. म्हणजे आता हे सगळं सांगण्याचं कारण हे आहे, ही आकडेवारी सगळं सांगण्याचं, ह्या टेस्ट सांगण्याचं कारण हे आहे की आपल्या सगळ्यांना BSNLमध्ये पोर्ट करायचं आहे, हॅशटॅग तसा व्हायरल होतोय, BSNL की घर वापसी, हे सगळं बोललं जातंय. पण BSNL खरोखर त्याच्यासाठी तयार आहे का किंवा BSNL Jioशी तुलना करता कुठं आहे ह्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण की मोबाईल जो आहे, नक्कीच अशी सुद्धा माणसं आहेत की जे फक्त चैनीची वस्तू म्हणून वापरत आहेत, पण त्याच्यावरती खरोखर कामसुद्धा करायचं असतं खूप साऱ्या जणांना, तर त्यांनी ह्या सर्व गोष्टींचा विचार करणं फार गरजेचं आहे. याच्याही पलीकडे जाऊन BSNL आता कुठे जाऊन 4Gसाठीचे त्यांचे स्टेशन जे आहेत ते उभारणार आहे, ते सगळं पुढच्या महिन्यामध्ये त्यांचं ऑपरेट होऊन जाईल. पण Jioचे ऑलरेडी संपूर्ण देशभरामध्ये 4G LTEसाठीचे 5.5 लाख टॉवर त्यांनी लावून झालेले आहेत आणि ज्याच्याद्वारे त्यांनी आपल्या भारतातली 95% पॉप्युलेशन जी आहे ती सुद्धा कव्हर केलेली दिसून येते. आता या सर्व मुद्द्यांचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो काही आहे तो निर्णय घेऊ शकता. आता परत येतो सुरुवातीच्या मुद्द्याकडे की TCS आणि BSNL यांच्यामध्ये झालेला करार किंवा Tata आणि BSNL यांच्यामध्ये झालेला करार. तर बघा, ज्यावेळेस टाटा वर्सेस अंबानी असं आपण बघतो तर अंबानी जे आहेत हे पूर्णपणे बिझनेस ओरिएंटेड असलेलं दिसतं, म्हणजे जास्तीत जास्त नफा कसा कमवता येईल असं एकूण ते मॉडेल दिसतं आपल्याला. पण टाटा जर का म्हटलं तर त्याच्यासोबतच थोडंसं इमोशन्स येतात, इथिक्स, मॉरॅलिटी ह्या सगळ्या गोष्टी टाटा या नावासोबत येतात, कारण की त्यांचा जो काही एकूण पसारा आहे तर जास्तीत जास्त समाजोपयोगी कार्य त्यांनी त्याच्याद्वारे केलेली सुद्धा दिसून येत आहेत. म्हणून जर का येणाऱ्या काळामध्ये BSNL आणि टाटा यांची युती जर का यशस्वी झाली तर निश्चितपणे याद्वारे ग्राहकांचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये टाटा आणि Jio किंवा टाटा आणि अंबानी यांच्यामधली स्पर्धा अधिक तीव्र होऊ शकते. कुठली तर टेलिकॉम सेक्टरमधली. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.